मित्रांनो, चला, कासलेच गाण आहे आपली, निघायची वेळ झाली. आपली ट्रेनची वेळ झाली, 3:30ला आपली ट्रेन आहे. तर इथून निघूया आपण. आता इथं आपल्याला जीप वगैरे रिक्षा वगैरे बघायला लागेल.
आणि स्टेशनला गेल्यावर जेवायला गेलं.
हा, स्टेशनला जेवूया, तिकडे महाराष्ट्रीयन जेवण मिळतं, तिकडे जेवूया. हा चलो कुली,
चलो.
कुली नंबर 1.
ये सफारी कराते हैं, जंगल सफारी.
हाँ, जंगल सफारी उसके लिए.
हाँ, कहीं पहाड़ी में चढ़ाना है, लगा लो.
हाँ, आजकल फॉर्च्यूनर में आता है.
हाँ, बहुत नहीं आता है.
3 लाख रुपये गाडी घ्यायची, फॉर्च्युनरची गरज नाही.
गरज नाही, मॉडीफाय केले की विषय संपला.
हाँ, तो पहाड़ों पे लेके जाओ, किधर भी लेके जाओ.
इधर भी लेके जाओ.
आणि कन्व्हर्टर करून कन्व्हर्टेबल करून टाकायची, ऑटो पोर्टेबल बाहेर करून टाकायची. हा, क्लोज आहे ते. ते असं वाटतंय गिअर मध्ये ठेवा, दोन्हीकडे दोन पाय टाकावे. आपले राजस्थानी थाळी, पुण्यासारखी थाळी आली मस्त. चपाती पती भाजी बिजी आहे, कोबी मिक्स, चना का डाळ आहे. इथं आहे ढोकळा, हलवा. ए कशी आहे विघ्नेश? मजा आहे? ताक पिऊ दे मला मग. ताकात मीठ टाक थोडं, मीठ नाहीये. भाजी बघतो कशी पाहिजे, कोबीची भाजी. आफ्टर अ लॉंग ब्रेक झोप झालेली माझी. 2 तास कंप्लीट गाडीत बसल्यानंतर झोपलो होतो. गाडी आली, एवढं ऊन आहे बाबा. 2 तासाची मस्त झाली. जेवलो, जेवल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल एवढं दाबून जेवलो होतं, एवढं छान जेवण होतं. आता आम्ही पोहोचलोय ऑलमोस्ट अबू रोड आणि पालनपूरच्या मध्ये. हा रोड दाखवतो तुम्हाला. हा प्राणीला ओळखता का तुम्ही? हा तोच हा प्राणी आहे. अजून 2 प्राणी कुठे गेले काय माहिती.
येत आहेत.
हा?
येत आहेत ते. फोन केला, झोपले होते.
हा. हा,
चहा प्यायचा.
फोन कर परत एकदा. आले सोलापूरचे 2 प्राणी आलेले आहेत. आओ आओ, हे मुंबईला चाललेत का मुंबईवरून दिल्लीला चाललेत? विघ्नेश, हे काय आहे कंटेनर मध्ये? काय आहे?
ए
काय आहे? ड्रग्स.
गांजा.
यायला तुम्हाला तेवढंच दिसते.
दो नंबर, सब सिर्फ दो नंबर.
अरे कपडे असतील, 100 असतील, 100.
एक नंबर का काम नहीं करते.
काय आणले, काय आणले? ओनियो. ओनियो म्हणजे?
अहमदाबाद नो ओंधियो पुरी.
वा वा वा.
ओ, ड्रग्स डाल के समोसा है. अळणी सूप, अळणी सूप टाकले.
तुम्हाला राजस्थानमध्ये महिनाभर ठेवलं, तुम्ही लय डगत करताल.
काय वाटलं आम्हाला मग.
हा. बरं, सुकट बोलले बोलले नाही. आपण पॅन्ट्री कारला चाललोय. जेवायचं काय बघ, जुगाड करायला लागेल. झोमॅटोवर ऑर्डर टाकली होती आणि त्या लेडीने फोन केला की आमची ऑर्डर प्लेस नाही होणार, तुम्ही अर्धा तासाने ऑर्डर द्या. आणि त्याच्यानंतर तिला म्हणलं, बाबा तू बाईक कॅन्सल कर ऑर्डर. आपण आता पॅन्ट्रीमध्ये आलोय. आपण बघा इथं आता ऑर्डर द्यायला आलोय. हे असे पॅक पार्सल आहेत, पण दादा आपल्याला भाजी बनवून देतात. आपली भाजी, रोटी, ह्याच्यात राईस आलेला आहे. जेवण करूया, भूक लागली आता. 40 मिनिटं गाडी अहमदाबाद पासून, आपलं अहमदाबाद नाही काय, साबरमती ते अहमदाबाद यायला 40 मिनिट लावले, 6 किलोमीटर. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आम्ही पोहोचत आलो आता ऑलमोस्ट बांद्र्याला. अंधेरी जस्ट क्रॉस केले आणि 6:45 वाजता, नाही, 5:45 वाजता गाडी सुटते, पोहोचते. आणि तिथून आपल्याला जायचं दादरला आपली गाडी, नाही तर मग विटीला, CSTला. तर पाहूया तिथून कसं निघायचं आता, लोकलने जायचं का कॅब करून जायचं. आमचे कार्यकर्ते पण रेडी झालेले, बरमुड्यावरच अजून आहे. त्यांना म्हणलं पॅन्ट घाला, पण पॅन्ट घालत नाही.
फ्रेश वाटतं.
कसं फ्रेश हवा हवाई.
मग गरम होतोय मरणाचं. मुंबईमध्ये खूप गरम होतं.
एवढासा कसा काय टाइम होता?
तरी पण आपलं.
अरे किती वाजले? 6 वाजता गरम होत असतं होतं. 8 वाजता आपली गाडी आहे, 9 वाजता आपण लोणावळ्यात असणार, 11 वाजता पुण्यात असणार. कशाला गरम होतं?
हे बघा, काय दिसणार नाही आता, अंधारच आहे सगळं. फायनली भावानी पॅन्ट घातली मी बोलल्यामुळे. मला म्हणतो दोन पुरी बघतील म्हणून पॅन्ट घातली.
दोन.
दोन बघतील का चार बघतील?
दोन बघतील, बघितलं दोन बघतील, नाही तर अख्खं सगळेच बघतील.
असं चॉकलेट बॉय.
ते काय तिकडे बघा, काय मेट्रो आहे का?
मेट्रोच असेल. एवढं नाही आपण फिरत स्टेशन, ट्रेन मुंबईत, त्यामुळे माहित नाही आपल्याला. आपण आलो तर गाडी घेऊन येतो, नाही तर एक गाडी उतरायची आणि दुसरी गाडी पकडायची, एवढंच. बांद्र्याला आलो आपण. चला टॅक्सी पकडायची आपल्याला. काही पिवळी आपली मुंबई जे महाराष्ट्र.
कोणाच
विघ्नेचं तोंड बघत झालंय. काय भांडण बिंडण कशाला करत असतो रे असं येड्यागत? लोक मारतील मिरतील ना.
हा.
उगाच टॅक्सीवाला संग भांडत बसलाय तिथं. उगाच त्याला उगाच कुठं नादी लागायचं. आपलं आपलं बुक केली होती ना. बरं जाऊ दे. आलोय आता आपण कुठं आलोय? ए इथं कलानगर आहे. ओ इथं संदीप, इथून बस दिसली का? हा, तिथून पुण्याला जायला गाडी मिळते.
तिकीट काय? काय किती होतं मागच्या वेळेस?
300 रुपये डायरेक्ट, 200-300 रुपये घेते.
आणि तुमचं स्लीपर रिझर्वेशन का बसायचं?
आमचं स्लीपर आहे.
आम्ही शिवाय फिरत नाही.
आम्हाला एसीचं तिकीटच नाही मिळालं.
एसी नाही म्हणले की डायरेक्ट जनरल असतात. जनरल असेल. आधी मध्ये.
नाही, आमचं साधं तिकीट आहे, आम्ही तसं काय नसतं. आमच्या सीटवरून बस का रे.
हो हो. त्या दिवशी कुठे गेलतास?
तू माझ्या सीटवर बस, तुम्ही दोघं, मी संदीप सीटवर जातो.
जनरल माहितीसाठी बाहेर यावं. अरे संदीप राहू दे.
आम्ही दादर स्टेशनला उतरलोय आणि नाश्ता बघण्यासाठी एकाने आम्हाला सजेस्ट केले की ब्रिजच्या खाली जावा आणि इकडे पूर्ण भाजी मार्केट आहे. सकाळ सकाळ पूर्ण भाजी मार्केट भरलंय इथं. सकाळ सकाळ कधी यायचं योग झाला नाही दादरला. या निमित्ताने आपल्याला मार्केट पाहायलाही मिळतं. पुण्यात कसं आपलं मार्केटच्या आजूबाजूला भरतात असं आहे. आमचे पोहे आलेले आहेत विघ्नेशचे आणि माझा उपमा आहे. आणि सोलापूरवाल्यांना नॉशिया झालाय कशाचा तरी, पित्त होतंय, हे होतंय, ते होतंय, खात नाहीत.
काय मामा, तुम्हाला प्रवासाची सवय आहे. आम्ही
गाडी आली आपली.
तर मित्रांनो, फायनली 11:45 झालेत आणि पुणे स्टेशनला पोहोचलोय. पुण्यातलं वातावरण एक नंबर आहे, बाहेरचं वातावरण खूप बेकार आहे यार. मुंबई, राजस्थान खूप बेकार हालत झाली. पुण्यात थंड आहे एकदम. चला आता रिक्षा करूया. ए, तुला कुठे जायचंय? कात्रज, गुरुवार पेठ. चला, मेन म्हणजे सिटीत पोहोचलोय आपण. विघ्नेशला गुरुवार पेठेत सोडायचंय, मग मी जायचं इथून घरी.
आपली पुण्याची जी गोष्ट आहे ना, ती कुठल्या सिटीशी आपण कम्पेअर नाही करू शकत.
कम्पेअर करू शकत नाही.
म्हणजे क्लायमेटच्या बाबतीत म्हणा, सगळंच, लोक वगैरे. आपल्या पुण्यात लोक खूप चांगली आहे, बाहेर पण चांगली आहे, असं नाही की बाहेर चांगली आहे, पण एक सवय असते ना एक पुणेकराची.
होम टाउन ते होम टाउन असतं आपलं. घर ते घर घर असतं.
हा, होम टाउन. आणि बाहेरपेक्षा आपल्या इथं क्लायमेट खूप भारी आहे. आता बघा की
राजस्थानला 9 वाजता असं व्हायचं की 2 मिनिटं पण, अगदी 2 मिनिटाच्या वर तुम्ही थांबले की डोकं धरायलाच चालू व्हायचं का.
हा,
त्या दिवशी मंदिरासमोर तर खूप बेकार अवस्था, 9 वाजता संतूनवर होतो ना मी, लय बेकार अवस्था झाली. आणि पुण्याला आता 12 वाजले, 12, 12:15 झाले, पण कसं आहे क्लायमेट एकदम, असं काही टेन्शन नाही.
आणि इथं तर असं काहीच फील होत
काय म्हणणं आहे तुझं?
घाम नाही, काय नाही. आपल्या इथं व्यवस्थित आहे एकदम. ह्युमिड पण नाही आपल्या इथं. म्हणजे उन्हाळा आहे पण त्या लेवलचा उन्हाळा नाही आपल्या पुण्यात.
आपल्याला लवकरच आहे नाही का, आता नॉर्थ म्हणजे आपण राजस्थानच्या पुढे गेलेलो नाहीये, म्हणजे मी गेलेलो आहे पण आपले रोड ट्रिप नाही झाली. आपण हॅरियर घेऊन एकदा आपली बगीरा घेऊन जाऊया. रोड ट्रिप लवकरच प्लॅन करू आपण, मोस्ट प्रॉब्ली मान्सून नंतर वगैरे प्लॅन करू, इकडचं क्लायमेट वगैरे बघून.
जुलै ऑगस्ट नंतर, कारण थोडं जरा क्लायमेट पण ओके होतं, जास्त पाऊस वगैरे नसतो.
हा, लडाख किंवा मनाली, सिसू, स्पिती हे प्लॅनिंग करूया. विघ्नेश, मी, बघू अजून कोण येतंय, गणेश एक असेल,
आम्ही दोघं तर फिक्स आहे, बाकी अजून कोण ऍड ऑन आलं तर ठीक, नाही तर दोघंच फिरत असतो.
नाही तर तसंही आम्हाला आपल्याला दोघांना काळू बाळू म्हणूनच ओळखतात सगळे.
घरी पण बदनाम आहे.
हा, गरिबी पट्टा. बघू कसं प्लॅन होतोय. तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, पहिले चॅनल सबस्क्राईब करा, कारण की मोस्ट प्रॉब्ली आम्ही मगाशी ट्रेनमध्ये पाहत होतो, 86% आहे ना लोक सबस्क्राईबच करत नाहीये. तर
व्ह्यू करतात ते पण सबस्क्राईबच करत नाही.
सगळ्यांना विनंती आहे, चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. कुठे जायचं?
सरळ घ्या.
सरळ घ्या. तर सगळ्यांना एक विनंती आहे, परत एकदा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असं तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या. तुम्ही प्रेम दाखवलं तर आम्ही फिरू शकेल.
कारण काय काम, त्याच्यातनं वेळ, वेळेतनं फिरायचं म्हणजे कॉस्टिंग, पैसे, हे सगळ्या गोष्टी मॅनेज करायला थोडंसं मुश्किल होतं.
जेवढं प्रेम भेटतं, व्ह्यूज वगैरे चांगले भेटते, तेवढं आपण फिरायला पण मजा येते.
व्ह्यू चांगले येतात.
लोक
सबस्क्राईब करा. लवकरच माझं चॅनल मोनिटाईज झालं तर मला आजच आनंद आहे. जेवढं तुम्ही प्रेम द्याल तेवढं आम्ही जास्त एक्सप्लोअर करू. आता थोडेसे लिमिटेशन येतात, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायची गरज नाही. तुमचं प्रेम असंच राहू द्या.
विघ्नेशला बाय करा. आज जरा लवकर धायरेल नाही गेला तो.
आज आजीकडे थांबायचं.
पार्टी आहे, पार्टी. तर फायनली घरी पोहोचलोय आणि 3 दिवसात, 3-3.5 दिवसात आपण परत आलोय. मस्त ट्रिप झाली आणि 3 व्हिडिओ वगैरे होतील या ह्याचे मे बी. हा, तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.